सोनवडे (ता.शिराळा) येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी सोनवडे येथील अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना पाटी, पेन्सिल तसेच खाऊचे वाटप गोंडवाना न्यूज परिवाराचे शिराळा तालुका प्रतिनिधी नानासाहेब कांबळे यांच्या मार्फत करण्यात आले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करंगुली गावचे सरपंच आम्रपाली नांगरे व सोनवडे गावचे पोलीस पाटील योजनाताई बागडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार गोंडवाना न्यूजचे प्रतिनिधी नानासाहेब कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पाटी पेन्सिल मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांचे कट्टर समर्थक सुनील कांबळे यांच्याकडून अंगणवाडी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बाळासाहेब कांबळे शितुरकर, भारतीय बौद्ध महासभा शिराळा माजी तालुकाध्यक्ष अशोक झाडे, उमेश कारंडे, दिघे शिराळा, समता सैनिक दल तालुका संघटक ज्ञानदेव कांबळे, सोनवडे गावचे माजी पोलीस पाटील आनंदा पाटील, आनंदा एटम, भगवान धनवडे, अंगणवाडी शिक्षिका त्रिवेणी बाबर, मीनाताई कुंभार, पांडुरंग कांबळे, सीमा कांबळे तसेच सोनवडे गावचे ग्रामस्थ तसेच परिवर्तन युवा मंचचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गोंडवाना न्यूजसाठी नानासाहेब कांबळे, शिराळा.